marathi bhaykatha या चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज मी तुम्हाला प्रतीकच्या आयुष्यात घडलेला एक असा अनुभव सांगणार आहे ज्याने प्रतीकला आतून पूर्णपणे हादरवून टाकलं. ही गोष्ट प्रतीकसोबत घडली जेव्हा काही वर्षापूर्वी तो नुकताच रेल्वेमध्ये कामाला लागला होता. त्यावेळी प्रतीकला वाटलं होतं की हे त्याचं नवीन आयुष्य आहे जिथे तो खूप प्रगती करेल. पण त्याला कुठे माहीत होतं की त्या नव्या सुरुवातीमागे एक भयान आणि भयानक वास्तव दडलेलं आहे. मित्रांनो, आजची ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला याचा थरार वाढत जातो आणि तुमची उत्कंठा शिगेला पोचेल. जर तुम्ही या वाहिनीवर पहिल्यांदाच आला असाल आणि अशाच रहस्यमय अंगावर काटा आणणाऱ्या भयकथा तुम्हाला आवडत असतील तर लगेच मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कथेला लाईक करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजची भयानक कहाणी. माझं नाव प्रतीक आणि ही गोष्ट आहे साधारण एकोणीसशे सत्त्याण्णव सालची. तेव्हा माझं वय होतं अवघं तेवीस तेवीस वर्ष. नुकतीच माझी रेल्वेमध्ये एका छोट्या अधिकारी पदावर नोकरी लागली होती. अंगात तारुण्याचा जोश, डोळ्यात भविष्याची स्वप्न आणि मनात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द होती. माझ्या आयुष्याची ही एक नवीन सुरुवात होती. मला वाटलं होतं की मी आता माझ्या स्वप्नांच्या दिशेने प्रवास सुरू केला. पण मला कुठे माहीत होतं की हा प्रवास एका अशा भयान वळणावर थांबणार आहे जिथे माझ्यावर भीतीने आणि भयाने अधिराज्य गाजवलं जाईल. माझी पहिली पोस्टिंग एका लहानशा स्टेशनवर झाली. हे गाव शहरापासून खूप दूर आणि एकदम जुनं, एकाकी होतं. तात्पुरती राहण्याची व्यवस्था नसल्यामुळे विभागाने मला रेल्वे लाईनजवळ असलेल्या एका जुन्या क्वार्टरमध्ये राहायची परवानगी दिली. मला आठवतंय, जेव्हा मी पहिल्यांदा तिथे पोचलो तेव्हा संध्याकाळचे दिवे मावळत होते आणि सूर्य क्षितिजावर लाल रंगाची चादर ओढत होता. ती क्वार्टर एका रांगेत होती, पण त्यांची अवस्था पाहून असं वाटत होतं की जणू काही वर्षापासून त्यांची देखभालच केली नाहीये. भिंतीवरून प्लास्टर निघून गेलं होतं, छतांवर कोळ्यांची जाळी लटकत होती आणि खिडक्यांच्या काचा फुटलेल्या होत्या. कधीकाळी इथे रेल्वेचे कर्मचारी आपल्या कुटुंबासोबत आनंदाने राहत असतील, पण आता आता तिथे एक विचित्र शांतता आणि भीती होती. जसा मी रिक्षातून खाली उतरलो तसा थंड वाऱ्याचा एक झोत साय साय असा आवाज करत गेला आणि त्या आवाजाने माझ्या मनात एक अनामिक भीती निर्माण झाली. मी माझं सामान आवरत असतानाच एक वृद्ध माणूस, ज्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या होत्या, तो काठी टेकत माझ्याकडे आला. त्यांचं नाव होतं मोहन काका. ते त्या क्वार्टरचे चौकीदार होते. त्यांनी माझा परिचय विचारला आणि मी त्यांना माझ्याबद्दल सांगितलंही. तेव्हा ते एक फिकट स्मितहास्य करून म्हणाले, अच्छा, तर तुम्ही नवीन साहेब आहात. देव तुमचं भलं करो. त्यांच्या आवाजात प्रार्थनेपेक्षा काळजी अधिक जाणवत होती. त्यांनी मला माझ्या क्वार्टरकडे नेलं. त्या रांगेत जवळपास दहा बारा क्वार्टर्स होते, पण त्यातल्या फक्त दोन तीन घरांमध्येच जिवंतपणा दिसत होता. बाकीच्या सगळ्यांना कुलूप होतं आणि त्यांच्या अंगणात रानटी गवत उगवलं होतं. माझं क्वार्टर रांगेच्या शेवटी होतं. मोहन काकांनी त्यांच्या खिशातून चाव्यांचा एक मोठा चुडगा बाहेर काढला आणि एका जुनाट कुलपाला उघडण्याचा प्रयत्न करू लागले. खूप प्रयत्नानंतर कुलूप उघडलं आणि चर्र असा आवाज करत दरवाजा उघडला. असा दरवाजा उघडला आणि आतून एक कुबट वास आणि दमट हवेचा एक झोत माझ्या नाकाला भिडला. मी नकळतच माझ्या नाकावर हात ठेवला. आत सगळीकडे कोळ्यांची जाळी होती आणि जमिनीवर धुळीचा एक जाड थर जमला होता. असं वाटत होतं की हे क्वार्टर अनेक वर्षापासून बंद आहे. ते छोटंसंच घर होतं. दोन छोटे खोल्या आणि एक स्वयंपाकघर आणि एक छोटासा व्हरांडा. एका एकट्या माणसासाठी हे पुरेसं होतं. मोहन काकांनी आत येऊन म्हटलं, साहेब, साफसफाई करावी लागेल. मी उद्या सकाळी कोणाला तरी पाठवतो. मी त्यांचे आभार मानले आणि माझं सामान एका कोपऱ्यात ठेवलं. सर्वात आधी मी सगळ्या खिडक्या उघडल्या, जेणेकरून ताजी हवा आत येईल आणि ती कोंदटलेली हवा थोडी चांगली होईल. एक खिडकी बाहेरच्या गल्लीत उघडत होती, जिथून रेल्वेच्या रिकाम्या रुळाचं दृश्य स्पष्ट दिसत होतं. जेव्हा मोहन काका जायला निघाले तेव्हा ते दारावर थांबले. माझ्याकडे वळले आणि खूप गंभीर आणि हळू आवाजात म्हणाले, साहेब, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही इथे नवीन आहात आणि एकटेच आहात. रात्री कोणीही दार वाजवलं तरी दार उघडू नका. त्यांचं बोलणं ऐकून मला आश्चर्यच वाटलं. मी हसून विचारलं, का, इथे चोरीचा धोका आहे का? त्यांनी नकारार्थी मान हलवली आणि माझ्या चेहऱ्याकडे एक नजर टाकत म्हणाले, चोरांपेक्षाही भयानक गोष्टी इथे आहेत साहेब. माझं बोलणं कायम लक्षात ठेवा. एवढं बोलून ते निघूनही गेले. त्यांच्या बोलण्याकडे मी दुर्लक्षच केलं. मी विचार केला की हा त्यांचा गैरसमज असेल. मी माझ्या कामात लागलो. सर्वात आधी मी माझ्या बेडरूमची साफसफाई केली. भिंतीवरील जाळी काढली, जमीन पुसली आणि पलंगावर चादर अंथरली. खूप थकलो होतो, त्यामुळे खाण्यापिण्याचा विचार सोडून दिला आणि कपडे बदलून अंथरुणावर पडलो. छताकडे बघत मी विचार करत होतो की मी किती विचित्र आणि निर्जन जागी आलो आहे. हे विचार करत कधी माझा डोळा लागला ते मला कळलंच नाही. रात्रीच्या वेळी नेमक्या कोणत्या क्षणी माझा डोळा लागला मला आठवत नाही, पण अचानक एका विचित्र आवाजाने मी जागा झालो. मला असं जाणवलं की जणू काहीतरी घरात आहे, जणू कोणीतरी अगदी हळू दबक्या पावलाने चालत आहे. मी डोळे उघडून अंधारात सगळीकडे पाहिलं, पण खोलीत कोणीच नव्हतं. सगळीकडे भयान शांतता होती, पण त्या पायांच्या आवाजाची जाणीव इतकी खरी होती की माझ्या शरीरात भीतीची एक थंड लाट पसरली. मी स्तब्ध पडून राहिलो आणि कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने तो आवाज थांबलाही. मी त्याला माझा भास समजून पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागलो. मी अजून पूर्णपणे झोपलोही नव्हतो, तेवढ्यात अचानक बाहेरच्या मुख्य दरवाजावर थाप पडली. ठक ठक. कोणीतरी खूप निर्दयपणे दार वाजवत होतं. माझ्या काळजाची धडधड वाढली. रात्रीचे अडीच वाजले होते. मी विचार केला कदाचित कोणी शेजारी असेल किंवा कोणाला मदत हवी असेल. मी हिंमत करून उठलो आणि दाराजवळ जाऊन विचारलंही, कोण आहे बाहेर? बाहेरून काहीच उत्तर आलं नाही, पण दार वाजवणं सुरूच होतं. मला वाटलं कदाचित कोणी गरीब गरजू असेल जो बोलायला घाबरत असेल. असा विचार करून मी कडी काढली आणि दरवाजा उघडला. पण तुम्ही विश्वास ठेवा, बाहेर फक्त काळोख आणि भयान शांतताच होती. दूरपर्यंत रिकामी गल्ली दिसत होती आणि वाऱ्याच्या आवाजाशिवाय काहीच ऐकू येत नव्हतं. मी इकडे तिकडे पाहिलं, पण कोणीच नव्हतं. मला खूप आश्चर्य वाटलं. कदाचित कोणीतरी मजा करत असेल किंवा मला घाबरवून पळून गेला असेल, असा विचार करून मी दरवाजा बंद केला आणि कडी लावून परत अंथरुणावर आलो. मी अजून पडलोच होतो तेवढ्यात दारावरची थाप पुन्हा सुरू झाली. यावेळी ती थाप पहिल्यापेक्षा जास्त वेगवान आणि हिंसक होती. माझं रक्त गोठून गेलं. असं कसं होऊ शकतं? मी आत्ताच तर बाहेर पाहिलं होतं, तिथे कोणीच नव्हतं. मग हे कोण आहे जे दार वाजवत आहे? यावेळी मी इतका घाबरलो होतो की अंथरुणातून उठण्याचीही माझी हिंमत झाली नाही. मी जागेवरच श्वास रोखून पडून राहिलो. थाप थोडा वेळ सुरू राहिली आणि अचानक बंद झाली.
त्यानंतर जी शांतता पसरली ती एखाद्या वादळापूर्वीची शांतता वाटत होती. त्या रात्री भीतीने मी एक क्षणही झोपू शकलो नाही आणि सकाळ होण्याची वाट पाहत राहिलो. ती त्या निर्जन क्वार्टरमधली माझी पहिली रात्र होती आणि येणाऱ्या भयानक दिवसांची एक छोटीशी सुरुवातही. त्या रात्रीच्या भयानक अनुभवानंतर सकाळची पहिली किरण माझ्यासाठी एखाद्या वरदानापेक्षाही कमी नव्हती. मी रात्रीच्या घटनेला मनातून काढून टाकण्याचा प्रयत्नही केला. स्वतःची समजूत घातली की तो माझा भास असेल किंवा कदाचित वाऱ्यामुळे जुना दरवाजा वाजत असेल. नाश्ता केल्यानंतर मी क्वार्टरला कुलूप लावून कामावर निघून गेलो. दिवसभर मी कामात व्यस्त राहिलो आणि रात्रीची गोष्ट जवळजवळ विसरूनच गेलो होतो. पण जशी संध्याकाळ झाली आणि मी पुन्हा क्वार्टरकडे निघालो, ती अनामिक भीती पुन्हा मनात घर करू लागली. आज जसा मी क्वार्टरचा दरवाजा उघडला आणि आत गेलो तसा मी जागेवरच थबकलो. मी सकाळी घर एकदम स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवून गेलो होतो, पण आता आता सगळं सामान विखुरलेलं होतं. माझे कपडे बॅगेतून बाहेर पडले होते, पुस्तकं कपाटातून खाली जमिनीवर पडली होती आणि स्वयंपाकघरातली भांडी त्यांच्या जागेवर नव्हती. हे बघून मला खूप राग आला. मला वाटलं की कदाचित कोणी चोर आत घुसला असेल. पण जेव्हा मी माझं सामान तपासलं तेव्हा कोणतीही वस्तू चोरीला गेली नव्हती. हे खूपच विचित्र होतं. चोर आला असता तर काहीतरी घेऊन गेला असता. घर असं का विखुरलं गेलं असतं? मी पुन्हा एकदा सगळं घर व्यवस्थित केलं आणि साफसफाई केली. त्या दिवशी मी खूप थकून गेलो होतो, त्यामुळे लवकर झोपलो. त्या रात्रीसुद्धा साधारण त्याच वेळी दारावर थाप पडली. पण यावेळी मी निर्णय घेतला होता की काहीही झालं तरी मी दरवाजा उघडणार नाही. मला मोहन काकांचं बोलणं आठवलं. मी शांतपणे पडून राहिलो. थाप पडत राहिली आणि नंतर आपोआपच बंदही झाली. आता हे रोजचंच झालं होतं. मी सकाळी घर साफ करायचो, संध्याकाळी परत यायचो तेव्हा सगळं अस्ताव्यस्त असायचं आणि प्रत्येक रात्री मध्यरात्रीनंतर दारावर थाप पडायची. मी आता या गोष्टींचा सराव करत होतो किंवा कदाचित स्वतःला जबरदस्ती सवय लावत होतो. मी विचार केला की कदाचित ही अशी एखादी शक्ती आहे जी मला त्रास देत आहे. पण मी हिंमत सोडली नाही आणि स्वतःला मानसिकदृष्ट्या कणखर ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. एक दिवस माझ्यासोबत एक खूपच विचित्र घटना घडली. मी ऑफिसमधून परत आलो तर नेहमीप्रमाणे घर विखुरलेलंच होतं. मी साफसफाई करत असताना मला भिंतीवर रक्ताचे ताजे डाग दिसले. आधी मला वाटलं की हा रंगाचा डाग असेल, पण जेव्हा मी जवळ जाऊन पाहिलं तेव्हा ते खरंच रक्त होतं. माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
हे कोणाचं रक्त होतं आणि इथे कसं आलं? त्या दिवशी मी इतका घाबरलो की पूर्ण रात्र जागून काढली. मला या क्वार्टरमध्ये येऊन जवळपास दोन महिने झाले होते. मी या सगळ्या घटना एकटाच सहन करत होतो आणि कोणालाही याबद्दल सांगितलं नव्हतं, कारण मला भीती होती की लोक माझी चेष्टा करतील. एक दिवस संध्याकाळी मी क्वार्टर बाहेर फेरफटका मारत असताना माझी भेट एका व्यक्तीशी झाली, जो माझ्यापासून दोन तीन घरं सोडून राहत होता. त्यांचं नाव योगेश होतं. ते रेल्वेत फोरमन म्हणून काम करत होते आणि ते त्यांच्या बायको आणि मुलांसोबत इथे राहत होते. बोलता बोलता आम्ही चांगले मित्रही झालो. बोलताना अचानक त्यांच्या तोंडातून अशी गोष्ट बाहेर पडली ज्यामुळे मी हादरून गेलो. ते म्हणाले, प्रतीक साहेब, मी या भागाला खूप कंटाळलो आहे आणि प्रयत्न करतोय की माझी बदली दुसऱ्या शहरात व्हावी. मी आश्चर्याने विचारलं, का योगेश भाऊ, काय झालं? त्यांनी एक मोठा श्वास घेतला आणि हळू आवाजात म्हणाले, तुम्ही इथे नवीन आहात, कदाचित तुम्हाला अंदाज नसेल, या क्वार्टर्सवर किंबहुना या संपूर्ण भागावर एका हडळीचा वास आहे. माझं पूर्ण कुटुंब तिच्यामुळे घाबरलेलं असतं. त्यांच्या बोलण्याने माझ्या मनात त्या सर्व घटना फिरू लागल्या ज्या माझ्यासोबत घडत होत्या. मी हिंमत करून त्यांना माझा सगळा अनुभव सांगितला. माझं बोलणं ऐकून योगेशचा चेहरा भीतीने पिवळा पडला. तो म्हणाला, साहेब, तुम्ही खूप धैर्यवान आहात जे इथे एकटे राहत आहात. ती हडळ रात्री या वस्तीतल्या प्रत्येक घराचा दरवाजा वाजवते आणि वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढून लोकांना घाबरवते. म्हणूनच या वस्तीतले सगळे लोक संध्याकाळ होताच दारं खिडक्या बंद करून झोपतात आणि कोणीही बाहेर पडत नाही. तुम्ही पहिलाच असाल की या वस्तीतले बहुतेक क्वार्टर्स रिकामे का पडले आहेत. लोक याच भीतीमुळे इथून निघून गेले आहेत. योगेशच्या बोलण्याने माझ्या भीतीचं रूपांतर खात्रीत झालं होतं. आता मला समजलं होतं की मोहन काकांनी मला दरवाजा न उघडण्याचा सल्ला का दिला होता. मी तुम्हाला हे सांगायला विसरलो की आता फक्त दारावर थाप पडत नव्हती, तर मला कधीकधी घरात छतावर पायांचे ठसेही दिसायला लागले होते. रात्री झोपलो असताना कधीकधी छतावर कोणीतरी जड वस्तू ओढत असल्याचा आवाज यायचा. हे सर्व अनुभव माझ्यासाठी अतिशय भयावह होते. योगेशसोबत बोलणं झाल्यावर माझ्या मनावरचा ताण खूप वाढला होता. आता मला प्रत्येक गोष्टीमागे ती हडळ दिसत होती. माझं मन रात्रंदिवस एकाच विचारात गुंतून राहिलं होतं. पुढच्या रात्री काय होणार? आता दारावरची प्रत्येक थाप माझ्या काळजाची धडधड वाढवत होती. त्या रात्रीसुद्धा मी खूप धास्तीत होतो. रात्रीचे साधारण अडीच वाजले असतील आणि नेहमीप्रमाणे दारावर थाप पडली. पण आजची थाप नेहमीसारखी नव्हती. ती थाप खूपच हिंसक आणि अधीर होती.
जणू काही ती आत येण्यासाठी आतुर झाली होती. मी पलंगावर थरथरत बसून होतो. मी डोळे मिटून घेतले आणि देवाचं नाव घेत होतो. तेवढ्यात थाप अचानक थांबली. संपूर्ण शांतता पसरली आणि त्यानंतर एक स्त्रीच्या रडण्याचा आवाज आला. तिचा आवाज इतका करुणामय होता की ऐकणाऱ्याच्या काळजाला पाझरच फुटावा. ती रडत रडत म्हणत होती, दरवाजा उघडा, कोणीतरी माझी मदत करा, कोणीतरी माझ्या मागे लागलंय. मी एका क्षणासाठी गोंधळलो. मला वाटलं कदाचित खरोखरच कोणीतरी संकटात असेल. माझं मन सांगत होतं की माणुसकीच्या नात्याने मी तिला मदत करावी. मी हळूच पलंगावरून खाली उतरलो. माझ्या प्रत्येक पावलागणिक माझ्या मनातील दुविधा वाढत होती. मी दाराकडे एक एक पाऊल टाकत होतो. बाहेरून येणारा रडण्याचा आवाज अजून वाढला होता. ती गयावया करत होती, देवासाठी दरवाजा उघडा, ते मला मारून टाकतील, मला वाचवा. मी दाराच्या अगदी जवळ पोचलो आणि कडीवर हात ठेवला. ऐनवेळी मला मोहन काकांचं बोलणं आठवलं, रात्री कोणालाही दरवाजा उघडू नका. माझा हात जागेवरच थांबला. माझ्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. माझं मन सांगत होतं की दरवाजा उघडून त्या स्त्रीला मदत कर. पण दुसरीकडे दुसरीकडे मोहन काकांचे शब्द कानात घुमत होते. त्या क्षणासाठी मला माझ्या विचारांवर नियंत्रण ठेवता येत नव्हतं. बाहेरून येणारा आवाज आता जास्त विव्हळत होता. मी मोठ्या आवाजात विचारलं, कोण आहेस तू आणि यावेळी इथे काय करत आहेस? माझ्या प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी त्या स्त्रीच्या रडण्याचा आवाज अचानक थांबला. एक भयान शांतता पसरली आणि त्यानंतर एका जड, कर्कश आणि भयानक पुरुषी आवाजात उत्तर आलं.
दरवाजा उघड प्रतीक.
तो आवाज इतका भयानक होता की माझ्या डोक्यात जणू काही हातोडी मारल्यासारखं झालं. माझं रक्त गोठून गेलं. तो रडणाऱ्या स्त्रीचा आवाज नव्हता. तो आवाज ऐकून माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. माझ्या घशात कोरड पडली आणि माझ्या काळजाची धडधड थांबल्यासारखं वाटलं. मी त्या दारापासून मागे हटलो. माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरला. मला काहीच सुचत नव्हतं. मी मागे फिरलो आणि धावत जाऊन पलंगावर बसलो. माझे हातपाय थरथरत होते. मी माझ्या कानांवर हात ठेवले आणि डोळे घट्ट मिटून घेतले. काही वेळाने एक भयानक हृदयद्रावक आणि मोठा हास्याचा आवाज घुमला. तो आवाज ऐकून माझं काळीजच जणू बाहेर आलं. तो हसण्याचा आवाज काही सेकंद सुरू राहिला आणि त्यानंतर पुन्हा शांतता पसरली. पण ही शांतता पहिल्यापेक्षा खूपच भीतीदायक होती. त्या रात्री मला पहिल्यांदा जाणवलं की कोणा सामान्य गोष्टीशी नव्हे, तर एका खूपच शक्तिशाली आणि सैतानी शक्तीशी माझा सामना झाला आहे. त्या रात्रीच्या भयानक अनुभवाने माझी पूर्ण हिंमत तोडून टाकली होती.
आता मला त्या क्वार्टरमध्ये एक क्षणभरही राहणं शक्य नव्हतं. मला ते क्वार्टर नरकासारखं वाटू लागलं होतं. भीतीने माझ्या मनावर पूर्ण ताबा मिळवला होता. दिवसा ऑफिसमध्येही माझं मन लागत नव्हतं आणि मला सतत हीच भीती वाटत राहायची की संध्याकाळी मला त्याच भयान ठिकाणी परत जावं लागेल. मी रोज जपमाळ ओढण्याचा प्रयत्न करायचो, पण अनेकदा असं वाटायचं की कोणीतरी अदृश्य शक्ती मला जप करण्यापासून थांबवत आहे. अनेक वेळा माझ्या हातून जपमाळ खाली पडायची आणि मला त्याचं खूप वाईटही वाटायचं. घराच्या आत विचित्र घटना वाढतच होत्या. आता फक्त वस्तू विखुरलेल्याच मिळत नव्हत्या, तर कधीकधी छतावरून काहीतरी जड वस्तू ओढल्याचा आवाज, भयानक संगीत माझ्या कानावर पडायचं. रात्रीच्या शेवटच्या प्रहरात हे आवाज इतके वाढायचे की माझी झोप पूर्णपणे उडून जायची. मी अनेकदा छतावर जाऊन पाहिलंही, पण तिथे काहीच नसायचं. एका रात्री मी वरांड्यात बसलो होतो. तेवढ्यात मला रेल्वेच्या रुळांवरून कोणीतरी चालताना दिसलं. ती एका स्त्रीची आकृती होती, जिने पांढरा पोशाख घातला होता. तिचे केस विस्कटलेले होते आणि तिची चाल खूपच विचित्र, अमानवीय होती. ती हळूहळू रुळांवरून चालत होती आणि अंधारात नाहीशी झाली. हे दृश्य पाहून माझं रक्त गोठून गेलं. मी धावत आत खोलीत आलो आणि दरवाजा बंद करून घेतला. आता मी पक्का निर्णय घेतला होता की मला हे क्वार्टर सोडून जावं लागेल. माझं संपूर्ण कुटुंब धुळे शहरात होतं आणि मी इथे पूर्णपणे एकटा होतो. नोकरीची गरज होती, नाहीतर मी इथे एक दिवससुद्धा राहिलो नसतो. त्या दिवसात रेल्वेमध्ये क्वार्टर मिळणं खूप मोठी गोष्ट होती, पण आता माझ्यासाठी माझ्या जीवाहून मोठं काहीच नव्हतं. मी माझ्या आई-वडिलांना फोन करून सगळी परिस्थिती सांगितली. त्यांनी माझं बोलणं खूप काळजीपूर्वक ऐकलं. माझी व्यथा ऐकून ते खूप चिंतित झाले. माझ्या वडिलांनी मला धीर दिला आणि म्हणाले, प्रतीक, आम्हाला तुझ्या सुरक्षिततेची जास्त काळजी आहे. तुला तिथे राहण्याचा इतका त्रास होत असेल तर तू लगेच ती जागा सोडून दे. नोकरी महत्वाची आहे, पण तुझ्या आयुष्यापेक्षा नाही बाळा. तुझ्यासाठी दुसरीकडे एखादी खोली शोध किंवा तू जिथे राहतोस तिथून लवकर दुसरीकडे बदलीसाठी अर्ज कर. त्यांच्या बोलण्याने माझा निर्णय अधिकच पक्का झाला. मी तात्काळ माझ्या विभागात बदलीसाठी अर्ज दिला. सुदैवाने काही आठवड्यातच माझा अर्ज मंजूर झाला आणि माझी बदली दुसऱ्या शहरात झाली. ज्या दिवशी मला क्वार्टर रिकामं करायचं होतं त्या दिवशी मी सकाळी लवकर उठून माझं सामान बांधायला सुरुवात केली.
मला लवकरात लवकर त्या जागेतून बाहेर पडायचं होतं. जेव्हा मी माझी शेवटची बॅग घेऊन बाहेर पडत होतो तेव्हा मी मागे वळून त्या क्वार्टरकडे शेवटचं पाहिलं. त्याच्या रिकाम्या भिंती, तुटलेल्या खिडक्या आणि उदास वातावरण. असं वाटत होतं जणू काही ते मला एकटक बघत होतं. मी मोहन काकांना भेटायला गेलो. मला पाहून ते हसले, जणू त्यांना सगळं काही माहीतच होतं. मी त्यांना सांगितलं, काका मी जातोय. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, देवाचे आभार मान बेटा, तू योग्य निर्णय घेतलास. ही जागा माणसांच्या राहण्यालायक नाही. इथे अनेक जण आले आणि गेलेही, पण जो इथे राहिला तो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. त्यांच्या बोलण्याने मला अजूनच भीती वाटली. मी माझं सामान टॅक्सीत ठेवलं आणि त्या वाईट जागेला कायमचा रामराम ठोकला. जेव्हा टॅक्सी पुढे निघाली तेव्हा मी मागे वळून पाहिलं. मोहन काका मला हात हलवत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र उदासीनता होती. त्या घटनेला आज अनेक वर्ष उलटून गेली आहेत. माझं लग्न झालं, मला मुलं आहेत आणि आता मी धुळ्यामध्ये माझ्या कुटुंबासोबत एक शांत आणि सुखी आयुष्य जगत आहे. पण आजही जेव्हा मी एकटा असतो किंवा रात्रीच्या शांततेत माझ्या दारावर कोणीतरी थाप मारतो तेव्हा माझं हृदय भीतीने भरून येतं. त्या रात्रीची ती भयावह आठवण माझ्या डोळ्यासमोर येते. तो निर्जन क्वार्टर, रात्रीची ती भयानक थाप आणि तो काळजाला भेटणारा कर्कश आवाज, या सगळ्या गोष्टी माझ्या मनावर अशा कोरल्या गेल्या आहेत की त्या कदाचित कधीच मिटणार नाही. आजही मला आठवतंय, जाताना मोहन काकांनी माझ्याकडे पाहून एक स्मितहास्य केलं होतं. जणू त्यांना माहीत होतं की मी त्या नरकातून बाहेर पडलोय. त्यांचा चेहरा आणि त्यांचे शब्द माझ्या कायम लक्षात राहतील. मित्रांनो, तुम्हाला आजची ही भयकथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे पराग म्हस्कर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आशा मनोहर नांगरे, पाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा. विशाल पारवे, ब्राह्मणवाडी खेड, तळेगाव दाभाडे. नेहा गायकवाड, भांडूप, मुंबई. अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक.
राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई. जगदीश पाटील, नेरूळ, नवी मुंबई. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सीमा पाटील, शिरपूर, जिल्हा धुळे. विनोद भालेराव, बुलढाणा. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. प्रितेश गावित, नवापूर, जिल्हा नंदुरबार. किरण लोंढके, खिळेगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. इंडियास डिग्निटी, रत्नागिरी. प्रतीक चव्हाण, नाशिक. सौ चैताली, मुंबई. आणि शेवटी रोशनी मोडक. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत रात्रीच्या वेळी दारावरची थाप ऐकू आली तर दार उघडण्यापूर्वी दोनदा विचार करा.